पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Ladki Bahin योजनेच्या लाभार्थ्यांना दिलासा मिळाला असून केवायसीसाठीची मुदत वाढवली आहे. आता लाडक्या बहिणी 31 डिसेंबरपर्यंत केवायसी करू शकतात. महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिली असून दरम्यान केवायसी करण्याची मुदत वाढवून दिली आहे. त्याचसोबत राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेची केवायसी करताना महिलांना त्यांचे पती किंवा वडिलांचीही केवायसी करायची असते. ज्या महिलांचे पती आणि वडील हयात नाहीत अशा महिलांनी केवायसी कशी करायची असा प्रश्न विचारला जात होता. आता यावर राज्य सरकारने तोडगा काढला असून या महिलांसाठी केवायसी प्रक्रियेत बदल केला आहे. लाडकी बहीण योजनेत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झाला आहे त्या लाभार्थी महिलांनी वेबसाईटवरून स्वतःची केवायसी पूर्ण करावे. त्यानंतर त्यांच्या पती किंवा वडिलांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोटाचे प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकाऱ्याकडे जमा करावेत. यानंतर त्यांची केवायसी पूर्ण होईल असं अदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. लाडकी बहीण योजनेत आता केवायसीसाठीची मुदतवाढ देण्यात आली असून जवळपास कोट्यावधी महिलांची केवायसी बाकी आहे, त्यासाठी ही मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यातील अनेक ठिकाणी आलेल्या पूर परिस्थिती यामुळे अनेक अडचणींमुळे लाडक्या बहिणींनी केवायसी करणे शक्य झाले नाही, त्यासाठी केवायसीसाठीची मुदत वाढवून देण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.